नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, खरीप पीक विमा दोन हजार चोवीस पंचवीस जे काही शेतकऱ्यांना वितरण व्हायचं राहिलं आहे ते कधी होणार व त्याचबरोबर आर्थिक आर्थिक अधिवेशनामध्ये खूप मोठ्या घोषणा देण्यात आल्या आहेत, त्यापैकी कोणत्या घोषणा शेतकऱ्यांच्या हित आहेत ते पण सांगणार आहे. व त्याआधी नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की जेव्हापासून अधिवेशन सुरू आहे तेव्हापासून शेतकऱ्यांचे लक्ष फक्त पीक विमा व कर्जमाफी या दोनच गोष्टीवर आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपण आज मुद्दा पाहणार आहोत की पीक विमा जो काय खरीप पीक विमा शेतकऱ्यांसाठी मंजूर होता, काही शेतकऱ्यांना मिळाला. या राज्यातील चौतीस जिल्ह्यामध्ये जे काही पात्र शेतकरी आहेत त्यांना कधी मिळणार. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की नुकसान झाले तेव्हापासून शेतकऱ्यांनी पीक विमा जे काही पेरणी आधी पेरणी झाल्यानंतर पीक विमा भरला होता, त्यावर पीक क्लेम काढला होता, पीक नोंदणी केली होती, पीक पाहण्यासाठी अधिकारी आले ते व तरी पण त्यांना पीक विमा अजून मिळाला नाही. शेतकरी मित्रांनो, ते पीक रानातून निघून गेलेले आहे पण अजून त्यांना पीक विमा मिळाला नाही, त्यामुळे शेतकरी चिंतित आहेत. तर शेतकरी मित्रांनो, समजा आधी सांगतो की हेक्टरी पीक विमा किती मिळू शकतो. शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये तुमचे पीक कोणते अवलंबून होते, त्या क्षेत्रामध्ये त्या क्षेत्रामध्ये कापूस होते, सोयाबीन होते किंवा फळबाग होती, त्यावर तुमचे पीक विमा पैसे अवलंबून राहणार आहेत. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, हेक्टरी बारा हजार पाचशे ते बत्तीस हजार पाचशे या दरम्यान तुम्हाला पीक विमा मिळू शकतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, राहिला मुद्दा जे काही शेतकऱ्यांना राज्यातील चौतीस जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा अधिसूचना होती, म्हणजे की पंचवीस टक्के अधिसूचना होती, पण त्यामध्ये जिल्हे कोणते मंजूर झाले तर त्यामध्ये पाच ते सहा जिल्हे मंजूर झाले. त्यापैकी कोणकोणते जिल्हे मंजूर झाले सुरुवातीपासून ते पहा. शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये समजा आधी आहे संभाजीनगर, त्यानंतर धाराशिव, जालना, नांदेड, हिंगोली व परभणी व अकोला हे काही जिल्हे होते की ते सुरुवातीपासून मंजूर झाले होते. पण शेतकरी मित्रांनो, उर्वरित जिल्ह्याचं काय, तर शेतकरी मित्रांनो, उर्वरित जिल्ह्यासाठी सरकारने एक ऑप्शन काढलं होतं, ते म्हणजे की वैयक्तिक क्लेम, म्हणजे की तुमच्या गावामध्ये किंवा तुमच्या तालुक्यामध्ये किंवा तुमच्या जिल्ह्यामध्ये तुरळक शेतकरी असतात की त्यांचे नुकसान झाले असतात व त्यांना पैसे वितरण करायचे असतात, पण पुरा जिल्ह्यामध्ये बाकी शेतकऱ्यांचे नुकसान झाले नसतात, तर त्या शेतकऱ्यांसाठी वैयक्तिक क्लेम हे ऑप्शन काढलं होतं व त्याद्वारे बऱ्याचशा शेतकऱ्यांनी वैयक्तिक क्लेम करून त्याचे नुकसान झाले दाखविण्यात बी आलेले आहेत. त्यामुळे त्यांना पण वैयक्तिक क्लेमचे पैसे मिळणार आहेत, म्हणजे की पीक विम्याचे खरीप पीक विम्याचे दोन हजार चोवीसचे पैसे दोन हजार पंचवीसमध्ये मिळणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, राहिला मुद्दा पैसे कधी मिळतात, तर शेतकरी मित्रांनो, जे काही पुरवण्या सादर करण्यात आले आहेत, नेमके जे काही पीक विमा कंपन्या आहेत त्यांना जे काही बाराशे कोटी निधी लागणार आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे व शेतकऱ्यांना ते तेराशे कोटी म्हणजे की त्यांच्याकडून काही म्हणून तेराशे कोटी निधी हा पुऱ्या महाराष्ट्रात वितरण होणार होणार आहे. तर ते जे काही सरकार निधी त्या कंपन्यांना जाहीर केल्यानंतर कंपन्यांना दिल्यानंतर डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यावर डी बी टी प्रणालीने पैसे वितरण होणार आहेत, ही माहिती आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, त्यानंतर जे काही डी बी टीद्वारे तुमच्या खात्यावर पैसे येणार आहेत त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे की तुमचे जे काही के वाय सी पूर्ण पाहिजे, कारण की के वाय सी नसेल तर तुमच्या खात्यावर पैसे येणार नाहीत आणि तुम्हाला पुन्हा अडचणीत यावं लागणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पुन्हा एक सांगू इच्छितो की जे काही पैसे तुम्हाला येणार आहेत ते तुमच्या क्षेत्रावर अवलंबून राहणार आहेत. तुम्हाला आता जे काही तुमच्या क्षेत्रामध्ये पीक असताना व त्या पिकाद्वारे किती नुकसान झाले त्याच्यावर गृहीत धरण्यात येणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पीक विमा कधी मिळणार? शेतकरी मित्रांनो, जे काही पुरवण्या आर्थिक पुरवण्या ते सादर करण्यात आले आहेत. दहा मार्च नंतर जे काही रिझल्ट लागणार आहेत, म्हणजे की जाहीर सांगणार आहेत की सरकारला हे इतके बजेट तुम्हाला देण्यात आले, पैसे आले, हे आहेत. त्यानंतर पीक विम्यासाठी जे काही बाराशे कोटी निधी लागणार आहे ते कंपन्या देण्यात येणार आहे व त्यानंतर तुम्हाला तुमच्या खात्यावर पैसे पाहायला मिळणार. अशा प्रकारचं प्रोसिजर आहे. शेतकरी मित्रांनो, नवीन काही पीक विम्याविषयी माहिती आली तर लगेच तुम्हाला या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब केले नसेल लवकर करा. भेटूया नेक्स्ट मध्ये, तोपर्यंत धन्यवाद.